Audio Jungle. Audio Jungle.
येणाऱ्या स्वायत्त निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवून ठेवणे आणि संघटनात्मक ताकद वाढवणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी पेण येथे झालेल्या शिवसेना कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत मार्गदर्शन करताना केले. शिवसेना शिंदे गटाचे तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर पेण तालुक्यातील शिवसेना कार्यकर्त्यांची आढावा बैठक अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे दमदार आमदार महेंद्र दळवी यांचे प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर आमदार महेंद्र दळवी, जिल्हाप्रमुख राजा केनी, शिवसेना नेते दिलीप भोईर, उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, शिवसेना नेत्या सपना राऊत, रेखा तांडेल आदींसह मान्यवर पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी बोलताना तालुक्यातील सर्व समाज आपल्या सोबत आहे. भाजप आणि राष्ट्रवादी निवडणुकीपुरते आपला वापर करतात, त्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर सर्व जागांवर स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली. प्रामाणिक कार्यकर्ता जगवला पाहिजे, युती होत नसेल तर आमची लढण्याची तयारी आहे, असे तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांनी सांगितले. आजच्या बैठकीत येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी पक्षाने स्वबळावर लढायची तयारी ठेवली आहे. 2 ते 3 वर्षानंतर होणाऱ्या निवडणुकांमुळे कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारीबाबत उत्सुकता आहे. पेण तालुक्यातील संघटनात्मक ताकद जबरदस्त आहे, त्यामुळे जनता शिवसेनेकडे सकारात्मक नजरेने पाहते. इतर नगरपालिकांप्रमाणे पेणमध्ये देखील प्रभावी रणनीती तयार केली जात आहे. येत्या काही दिवसांत वरिष्ठ पातळीवर चर्चा होऊन महायुतीतील सीट वाटप आणि निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाईल, असे आमदार महेंद्र दळवी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आणि काही ज्या इतर दोन पडल्या त्याच्यापैकी दोन महिला आहेत. एकंदर असं स्वरूप आहे. आणि पनवेल तालुक्यामध्ये आज आपण बघितलं तर महिला राज आहे, विशेषतः सगळ्यात जास्त महिला पडल्या आहेत. त्याच्यामुळे त्या त्या सीट शेअरिंग पण आम्ही करतोय. 59 सीटचा पूर्ण मतदार म्हणजे वॉर्ड रचने निहाय जिल्हा परिषदेचा अभ्यासाचा मी एक कार्यकर्ता आहे. मी आत्ता सांगू शकतो पेणमध्ये कुठला मतदारसंघाची हद्द कुठे संपते आणि कुठून सुरू होते याचा अभ्यास मला परिपूर्ण आहे, कारण 2 वेळा या प्रक्रियेमध्ये मी गेलेलो आहे. त्यामुळे मला परिपूर्ण या सगळ्या जिल्ह्याची माहिती आहे. मी परवा देखील पेण तालुक्यामध्ये होतो, कदाचित तुम्हाला माहीत
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.